महाराष्ट्राचा विचार जर आपण केला तर आरक्षणाच्या बाबतीत संभ्रमाचं वातावरण आहे. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये दुष्काळाचा एक खूप मोठा मुद्दा आहे, तर बेरोजगारीचा मुद्दा आहे, आपल्याकडे परीक्षा घोटाळ्यांचे मुद्दे आहेत. हे मुद्दे कुठेतरी एनडीएला एवढे का त्रास देत नाहीयेत? संपूर्णपणे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी आपण महाराष्ट्रासाठी बोलताना म्हणूया, त्यांच्या पारड्यात संपूर्ण जनमत का जाताना दिसत नाहीये एवढे मोठे मुद्दे असून सुद्धा?
नाही नम्रता, एक गोष्ट लक्षात घे की महाराष्ट्रात तर 48 पैकी 40 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळतील याच्यात तिळमात्रही शंका नाही आहे. एवढं महाराष्ट्रातलं वातावरण पूर्णपणे भाजप आणि एनडीएच्या विरोधातलं वातावरण आहे. महाराष्ट्रातली बेरोजगारी शिगेला पोचलेली आहे. MPSCचे विद्यार्थी कमीत कमी 15 वेळा तरी रस्त्यावर आले असतील. परीक्षेचा घोटाळा आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, आता सोयाबीन इतर पूर्ण पिकांचे भाव नाही आहेत, सगळे शेतकरी हवादिल झालेले आहेत, महिलांचा प्रॉब्लेम पूर्णपणे सगळीकडे चालू आहे, उद्योगधंदे बंद आहेत. महाराष्ट्रातली स्थिती इतकी बद से बदतर झालेली आहे. आता जर ज्या पोलिसांवर विश्वास ठेवायचा त्या पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः भाजपचे आमदार एका व्यक्तीला गोळ्या घालतायत, म्हणजे भाजपची काय प्रतिमा सामान्य लोकांमध्ये आली आहे. लोक म्हणतायत की भाजपवाल्यांना माज आलाय, भाजपवाल्यांना सत्तेची गुर्मी आली आहे, यांना धडा शिकवायला पाहिजे. आता अशा पद्धतीच्या ज्यावेळी वाक्यता संपूर्ण महाराष्ट्रात ऐकायला मिळत आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर आपण जे बोलतो ते महाविकास आघाडीच्या आणि त्याच्या आधीच्या काळात ज्या योजना झाल्या, ज्याची सुरुवात झाली, त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब करतायत. ते काय इकडे ह्या 4 वर्षात आणि 2 वर्षात झालेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये या महायुतीबद्दल पूर्णपणे तिरस्काराची आणि पराकोटीच्या असंतोषाची भावना आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात यांनी आपलं विसरायला पाहिजे. आणि तीच परिस्थिती बिहारमध्ये आहे. नितीश कुमारांमुळे बिहारचा संपूर्ण लोक हे नितीश कुमारांवर नाराज आहेत, कारण अशा प्रकारे इतक्या वेळेला पलटी मारून लोकांना तुम्ही मूर्ख ठरवताय. लोक तुमच्यावर विश्वास कसा ठेवतील? आज बिहारची परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यामुळे आपण जे धरून चाललेलो आहे की अशा पद्धतीच्या गोष्टी सगळीकडे होतील. इवन तुम्ही काऊ बेल्ट जो बोलताय त्या काऊ बेल्टमध्ये असं काही झालेलं नाही की काँग्रेसला 10-15 आमदार निवडून आलेत, राजस्थानमध्ये 15-20 आमदारच निवडून आलेत आणि उत्तर प्रदेशमध्ये अजिबात काही परिस्थिती नाही, अशी परिस्थिती नाही आहे ना. त्याच्यामुळे 100% यांच्या लोकसभेच्या सीट काऊ बेल्टमध्ये पण येणार नाही. त्याच्यामुळे दक्षिणेत मिळण्याचा काही प्रश्नच येत नाही. तेलंगणा गेलं, त्याच्यानंतर कर्नाटक गेलेलं आहे. आणि याच्या अगोदरचा पण तुम्ही विचार करा की ज्यावेळी काँग्रेसला ही राज्य मिळाली होती
त्यावेळी लोकसभेमध्ये भाजपला त्याचा फायदा झाला होता.
नाही, पण राजू वाघमारे, आता मी थेट प्रश्नावरती येते.
आता भाजपला ती राज्य मिळाली का नाही तुम्ही असं म्हणत की त्याचा फायदा काँग्रेसला होईल?
तुम्ही म्हणताय एवढं सगळं काँग्रेसच्या बाजूने, एवढं काँग्रेसच्या बाजूने आहे.